एखादं सुंदर चित्र बघितलं ना तरी आपला मूड पटकन बदलून जातो. पण मी सध्या अशा ठिकाणी आलोय की इथं एक नाही, एकापेक्षा कितीतरी सुंदर चित्र बघायला मिळत आहेत. गोड गुपितच्या नव्या सेगमेंटमध्ये मी RJ Omkar आपलं स्वागत करतो. इस्लामपूरमध्ये संभू आप्पा बुवाफन उरसाला सुरुवात झालेली आणि त्यानिमित्तानं राजारामबापू पाटील चित्रकला महाविद्यालयानं इस्लामपूरच्या अंबिका मंदिरात हे सुंदर चित्र आणि रांगोळीचं प्रदर्शन भरवलेलं आहे. काही दिवस आपल्याला या प्रदर्शनाचा आनंद घेता येणार आहे. या चित्र प्रदर्शनाच्या निमित्तानं आता माझ्यासोबत राजारामबापू पाटील चित्रकला महाविद्यालय इस्लामपूरचे प्राचार्य प्रदीप पाटील सर आहेत.
नमस्कार.
सर नमस्कार. अ, प्रदर्शन तर मी बघितलं, इस्लामपूरकर सुद्धा हजेरी लावतात. तर काय सांगाल, हे प्रदर्शन कधीपासून सुरू झालंय आणि यंदाची काय थीम आहे?
गेली बावीस वर्ष झालं आम्ही इथं अंबाबाईच्या देवळामध्ये श्री शंभूआप्पा बुवाफन यात्रेनिमित्त आम्ही हे अं, प्रदर्शन आयोजित करतोय. सुरुवातीला आम्ही रांगोळ्यांचाच प्रयोग केला होता, पण त्यानंतर इथं चित्रकला महाविद्यालय सुरू झाल्यापासून चित्रांचं पण एक्झिबिशन आम्ही या यात्रेमध्ये अं, हे संपूर्ण वाळवा तालुक्यातील कला रसिकांसाठी आम्ही अं, प्रदर्शित करत आहोत. तर ह्या सर्व संपूर्ण वाळवा तालुक्यामध्ये जे काही कलारसिक आहेत त्यांच्यासाठी कलेची भूक भागवण्याच्या अनुषंगानं कला महाविद्यालय सुरू झालं. भरपूर कलावंत आपली कला प्रसारित करत असतात, पण ते एकत्र कधी येत नव्हते.
हं.
इंडिव्हिज्युअल प्रत्येकजण आपापली अ, चित्रकला अ, मध्ये काम करत होतं. मग ह्या प्रदर्शनाच्या निमित्तानं आम्ही एक सर्वजण एकत्र येऊन महाविद्यालयाच्या बॅनरखाली आम्ही इथं प्रदर्शन आयोजित करू लागलो. अं, आत्ता यंदाचं प्रदर्शन जे आहे ते याच्यामध्ये संपूर्ण महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त चित्रांचं जास्त प- आम्ही प्रदर्शन घेतलेलं आहे.
व्यक्तिचित्र हा प्रकार आपण नेहमी ऐकतो, बघत असतो, पण मला इथे आल्यावर कळालं की व्यक्ती शीर्ष सुद्धा इथे सुंदर प्रकारे साकारलेली आहेत. म्हणजे सावरकर दिसतायत आपल्याला, रजनीकांत आहे, निळू भाऊ दिसतायत, अशोक सराफ दिसतायत, रतन टाटा दिसतायत, एकापेक्षा एक बाबा आमटे आहेत, इकडे नरेंद्र दाभोळकर आहेत. सगळ्यांची व्यक्ती शीर्ष खूप सुंदर प्रकारे साकारलेली आहेत.
त्याच्यामध्ये आता दोन हजार तेवीसचं चित्र आहे, त्या चित्रांमध्ये बाबा आमटेंचे एक्सप्रेशन जे आहे ते अतिशय मध्ये अगदी त्याच्यामध्ये बॉलपेनमध्ये त्यांनी तीळ सुद्धा जे आहेत ते रेखाटलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे कुठंही अं, हातावर एवढी प्रचंड कमांड जी आहे किंवा त्या अं, जे मा- माध्यम आहे त्यांनी वापरले बॉलपेन, त्या माध्यमामध्ये किंवा साहित्य ज्याला आपण म्हणतो, त्याच्यावर जे कमांड जे आहे ते अतिशय म्हणजे टोनर व्हॅल्यूचा अभ्यास जो आहे तो अतिशय अ, बघण्यासारखा आहे त्यामध्ये. आणि हे एवढं चित्रकला इथंच एकदम डार्क छटा पण तुम्ही बघाल, हे उजळ छटा पण बघाल, तर हे जे मुर्मू यांचं जे राष्ट्रपतींचं अं, आहे केलेलं, तर ह्याच्यामध्ये टोनर व्हॅल्यूज किती असेल छान आणि त्याच्यामध्ये एक्सप्रेशन्स बघा, ह्या अतिशय महत्त्वाच्या आहे. जो अभ्यास जो आहे हा त्यांनी पेन या माध्यमावर केलेला आहे.
सर, आता आपण इथं बघितलं तर या चित्रशीर्षांमध्ये प्रत्येकाचे डोळे वेगळे आहेत. म्हणजे काहींचे डोळे छोटे दिसत आहेत, काहींचे मोठे दिसत आहेत, पण त्या डोळ्यांमधल्या भावना ज्या असतात, जे भाव असतात, ते सुद्धा अगदी परफेक्ट टिपलेले दिसतात.
बरोबर. अतिशय छान वाटलं.
डोळे किती महत्वाचे आहेत?
अं, संपूर्ण एक्सप्रेशनच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर माणसाचे चेहऱ्यावरले डोळेच अतिशय महत्त्वाचे. प्रत्येक वेळा आपण म्हणतो की डोळे बोलके किती आहेत, बोलके डोळे हे जी उपमा आहे ते अतिशय महत्त्वाचे आहे आणि ते रेखाटता येणं, त्यात ते भाव त्याच वेळी करतात. म्हणजे अगदी रागीट भाव असतील, लाजणारे भाव असतील किंवा आणखीन दुःखद भाव असतील, तर हे सगळे आपल्या चेहऱ्यावर बघत असताना डोळे जास्त त्याच प्रमाणात सर्वात म्हणजे ऍक्टिव्ह असतात.
ऍक्टिव्ह असतात आणि डोळे इतके बोलके आहेत, त्यामुळेच मला वाटतं की ही जी सगळी आपल्याला चित्र दिसतात ती अप्रतिम दिसतात आणि चित्रांचा तर आपण आनंद घेतो आहोतच. पण आता रांगोळी या सेक्शनकडे सुद्धा मी जाणार आहे आणि तिथे नेमके काय प्रयोग आपल्याला बघायला मिळतात ते तुम्हाला सुद्धा दाखवतो. चला. नुकतीच दिवाळी पार पडली. या दिवाळीत रांगोळी काढायची वेळ माझ्यावर सुद्धा आलेली. म्हणजे मी हातात कलर घेऊन काढायचा प्रयत्न केला पण मला काही जमत नव्हतं. पण इथं आपल्याला बघायला मिळतंय की अप्रतिम रांगोळी साकारलेली आहे. नुकताच बिग बॉसचा एक सीझन पार पडला, त्यामध्ये रितेश देशमुख महाराष्ट्रात सगळीकडे चमकला होता, घराघरांमध्ये पोहोचला होता आणि त्याच रितेश देशमुखची बिग बॉस मधली एक सुंदर रांगोळी आपल्याला बघायला मिळते. तर आपल्यासोबत कलाकार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हे सगळं कसं काय जमवून आणलं. रितेश देशमुखची एकदम परफेक्ट रांगोळी दिसते. म्हणजे मला सुरुवातीला हे बघितल्यावर असं वाटलेलं की एक चित्र किंवा फोटो असावा, पण ही रांगोळी आहे हे नंतर लक्षात येतं. तर कसं काय जमतं हे इतकं सगळं परफेक्ट काढायला
हे तर आमचे गणेश पोद्दार सर म्हणून आहेत, त्यांनी काढलेले आहे. त्यांचा खूप हातखंडा आहे रांगोळीवर, ते खूप वर्ष झाले रांगोळी करतात. अ, हे प्रयत्नातूनच अ, शक्य होतं. त्यासाठी तुमचा ॲनाटॉमीचा अभ्यास, कलरचा अभ्यास, शेड लाईटचा अभ्यास लागतो.
आणि त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आपल्याला हे बघायला मिळतं.
अभ्यास करून हा बघायला भेटतं.
पण एक असा प्रश्न पडतो की जे रांगोळीतले डोळे असतील किंवा जे केस असतील किंवा त्याच्या जॅकेटवरचे जे आपल्याला स्पॉट बघायला मिळतात, हे एवढे जे बारकावे आहेत, हे सगळं टिपायचं आणि ते हुबेहूब करायचं, ही जर अशी रांगोळी साकारायची असेल तर आपल्याला किती वेळ द्यायला लागतो त्यासाठी?
अ, अशी रांगोळी साकार साकारायला कमीत कमी बारा तास लागतात व हे फक्त या दोन बोटांच्या माध्यमातूनच साकारावे लागते. याला दुसरा कोणताही याच्यात ऑप्शन नाही. तुम्ही मोठी एकदम करू शकता. हे फक्त दोन बोटानेच आपण काढू शकतो.
अच्छा, म्हणजे पेन्सिलने एखादं चित्र काढताना आपण काही मिस्टेक झाली तर ते खोडू शकतो आणि ते परत आपण करेक्शन त्याचं करू शकतो. इथे आपल्याला तशी सोय आहे का?
हं, नाही, संधी नाही. या रांगोळीमध्ये तशी संधी नाही. एकदा रांगोळी पडली की त्याच्यावर जर दुसरी टाकायला गेली तर ती आपल्याला लगेच दिसते. एकावर एक थर चढतात. त्यामुळे एकाच लेअरमध्ये काम कंप्लीट करावं लागतं.
अच्छा, म्हणजे वन टेक मध्ये आपल्याला हे करावं लागतं. थोडक्यात नाटकासारखीच प्रोसेस आहे. एकदा आपण आपल्या बोटांनी ती रांगोळी सोडली की त्याच्यानंतर आपण पुन्हा तिथं करेक्शन करू शकत नाही. त्यामुळे ते परफेक्ट काम सगळं करणं हे खूप महत्वाचं आहे आणि त्यातूनच आपल्याला हा रिझल्ट बघायला मिळतोय. छानशा रांगोळ्या बिग बॉस मधले बरेच आपल्याला आर्टिस्ट दिसून येतात. सूरज चव्हाण आपल्याला दिसून येतोय, त्याचसोबत आपल्याला कोल्हापूरचा डीपी दादा दिसून येतोय, पुष्पा सुद्धा आपल्याला दिसून येतोय, अल्लू अर्जुन. तर ही रांगोळी आपल्या मित्राने अभिजित सूर्यवंशीने साकारली. काय सांगशील या रांगोळीबद्दल? हीच रांगोळी का तुला घ्यावीशी वाटली?
अ, आत्ता पाच डिसेंबरला पुष्पा टू रिलीज होणार आहे. त्यासाठी मी हे अ, पुष्पा टू ची रांगोळी काढलेली आहे.
माझ्यासोबत मित्र राजवर्धन चव्हाण आहे. हाय राजवर्धन. आणि त्याने खूप छान अंकिताची रांगोळी साकारलेली आहे. नुकताच बिग बॉसचा सीझन पार पडला.
अंकिताच का, काय डोक्यात होतं?
अ, अंकिताच का असं काय नाही, फक्त ते तिला कोकण हार्टेड क्वीन म्हणून संबोधतात. प्लस ती बिग बॉसची कंटेस्टंट आता टॉप फाईव्ह मध्ये होती आणि सगळे आम्ही घेताना त्याचीच थीम घेतला. प्लस ती दिसताना पण त्या ह्याने दिसते, त्याच्यामुळं ॲज it is
तिचं चित्र काढायचा प्रयत्न केला.
तर रांगोळी अ, ह्याला बारा ते चौदा तास गेले.
हे काढायला तुला किती वेळ लागला? आणि पण आता ही रांगोळी काढायच्या आधी त्याच्या आधी काही असं ड्रॉइंग करून ठेवलेलं असतं का, आणि त्या आधीचं काम कसं होतं?
नाही, ड्रॉइंग पण त्याच्या दोन पद्धती आहेत. ड्रॉइंग आपण करून ड्रॉइंग करून चिटकून पेस्ट करून त्याच्यावरती पण करू शकतो. प्लस फ्लेक्सवरती ड्रॉइंग असतं, फ्लेक्सवरती पण करू शकतो. त्याच्या दोन पद्धती आहेत.
अच्छा, मग तुझी कुठली पद्धत आहे? तू हे करताना कशा पद्धतीने केलंस?
मी फ्लेक्सवरती केलेलं आहे.
मी विजयमाला कुंभार, मी इस्लामपूर महादेवनगरमध्ये राहते. मी पेपरला वाचल्यानंतर म्हणजे मला आवड आहेच रांगोळीची ॲक्च्युली आणि चित्रकलेची, त्यामुळे मी आलेच बघायला. दरवर्षी असतं बऱ्यापैकी, पण खूप सुंदर अप्रतिम अशा रांगोळ्या की मला शिकावंच वाटलंय.
क्या बात आहे. तर तुम्हाला रांगोळी शिकावंसं वाटलंय, मग आता तुम्ही शिकायचा प्रयत्न करणार आहात?
वाटलं हो, करणार आहे हो. इथल्या कॉलेजला चौकशी करेन, पाटील सरांना भेटेन.
अच्छा, क्या बात आहे. म्हणजे रांगोळी बघितल्यानंतर त्यांना असं वाटलं की या जर इतक्या सुंदर कलाकृती आपल्याला दिसतात तर आपण पण शिकून घेतलं पाहिजे, आणि त्यासाठी त्या सुद्धा आता शिकणं सुरू करणार आहेत.
तर ह्यामध्ये स रांगोळी अतिशय जिवंत, जे आपण जिवंत दर्शन बघतो का नाही, तसं म्हणजे ती रांगोळी वाटतच नाही, एखादं एक पेंटिंग चिकटवलं आहे असं ते आम्हाला वाटलं आणि ते अतिशय आवडलं छानपैकी. बाकी सगळं प्रदर्शन अतिशय उत्तम आहे.
क्या बात आहे.
आता ही तुम्ही रूम बघितली, हे सगळं टू डी इल्युजन होतं, आता हे थ्री डी इल्युजन आहे. एम्स रूम म्हणून याचं सायंटिफिक नाव आहे. एम्सच्या शास्त्रज्ञांनी केलेलं आहे, डिझाईन आहे. ऍक्च्युली तुम्ही इथून बघितलं तुम्हाला, हा तर इथं बघितलं तर आतले व्यक्ती दोन्ही आहेत, हे दोन्ही सेम साईजचे आहेत, हे दोघं जण सेम हाईटचे आहेत, पण दिसताना व्हिज्युअली तुम्हाला इकडची व्यक्ती मोठी आणि इकडची व्यक्ती लहान दिसेल. व्हिज्युअली फोटो बघितले तर फोटो दाखवते, हे फोटो असे येतात. आपल्या कॅमेराला एकच डोळा असतो, मोबाईलच्या कॅमेराला एक डोळा असतो, म्हणजे एका सिंगल लेन्सने कॅप्चर करतो. आपले दिसताना दोन डोळे आहेत, आपले दोन डोळे आहेत, त्यामुळे आपण व्हिज्युअली अंतर हे मेजरमेंट करतो, कारण कॅमेरा तसं करत नाही. हे दोन व्यक्ती सेमच आहेत.
आपल्याला बघायला मिळतंय म्हणजे दोन जे आपल्याला कॅरेक्टर दिसत आहेत, दोन मित्र सुद्धा एका हाईटचे आहेत, पण इथून बघितलं की एकाची हाईट कमी आणि दुसरा एकदमच छोटा दिसतोय. मला वाटतं की या उरसात बरीच लहान मुलं येत असतात, बरेच लोक इथं भेटायला येतात आणि त्यांना हा प्रयोग नक्कीच आश्चर्याचा धक्का बसत असेल.
हा
तर काय कमेंट येतात त्यांच्याकडून?
ऍक्च्युली कसं आहे, आता मगाशी मी सांगितलं आम्ही दरवेळी नवीन द्यायचा काहीतरी प्रयत्न करतो, त्यामुळे आम्ही काय केलंय, एक जनरल तिकडून पब्लिक एंट्री केली तर त्यांना एक सुखद धक्का हळूहळू हळूहळू एक पॅनल आम्ही विलेजनचा टुडीचा बाहेर ठेवलाय. हा शेवटी ठेवलाय आम्ही, कारण की शेवटी एक काही सरप्राईज गिफ्ट असतं ना त्या टाईपमध्ये. ऍक्च्युली कसं होतं, तर बाहेर आम्ही फोटो लावलेत, ते फोटो आत बघून माणसं येतात, लहान मुलंच नाही, अशी मोठी माणसं पण सरप्राईज, कारण की त्यांना हे नवीन आहे सगळं. हे आता मोठमोठे दिल्ली मुंबईमध्ये म्युझियम असतात, त्यात तयार होत, त्यात असते मोठे मोठे मॉल्स वगैरे असतात, त्यात त्यामध्ये असतं सेटअप हा.
तर आम्ही जेवढा आमच्या बजेटमध्ये आहे तेवढ्या इस्लामपूरकरांसाठी सेटअप द्यायचा प्रयत्न केला आहे. जसं हे तुम्ही डिजिटल वगैरे बघू शकता, पण त्यांचा आत आल्यानंतर त्यांना कळत नाही काय ॲक्च्युली काय होते. ज्यावेळी आम्ही फोटो दाखवतो त्यांना की हे बघा तुमची हाईट कशी झाली, मग ते एकदम असे म्हणजे एकदमच हसतात, त्यांना एकदम सरप्राईज भेटते की हे असं कसं झालं. मग ते परत आत येतात आणि परत स्ट्रक्चर बघतात नेमकं काय केलंय. मग ते त्यांच्या आकलनाने बाबा जाणून घ्यायचा प्रयत्न करतात की तो पाठीमागं उभा आहे, हा पुढं आहे, हे जरा तिरका आहे, पण ते दिसताना सरळ दिसते, त्यामुळे त्यांना एक वेगळाच भास होतो. मग ते एकदम एन्जॉय करतात, दोन तीन वेळा फोटो मारतात आणि बघ बाबा एकदम एक्झिबिशन चांगलं केलंय, वेगळं काहीतरी केलंय असं म्हणून कमेंट म्हणून निघून जातात असं.
क्या बात आहे. म्हणजे चित्र बघायला मिळतील, सुंदर रांगोळ्या बघायला मिळतील आणि असे काहीतरी भन्नाट प्रयोग बघायचे असतील तर इस्लामपूरच्या या चित्र म्हणजे उरसाच्या निमित्ताने भरलेलं हे चित्र प्रदर्शन आहे, याला पण नक्कीच हजेरी लावायला पाहिजे.
हा,
एक शेवटचा प्रश्न मी आपल्याला विचारेन की जर इस्लामपूरकरांना आणि इतर लोकांना हे प्रदर्शन बघायला यायचं असेल तर कधीपर्यंत यायला हवं आणि नक्की लोकेशन काय आहे?
हा लोकेशन आहे अंबाबाई मंदिर इस्लामपूर एम I पेठ मध्ये आहे आणि आम्ही एक्झिबिशन पाच तारखे पाच डिसेंबर पर्यंत चालू आहे. सकाळी एक अकरा ते दहा ते अकरा दरम्यान ओपन होतं आणि रात्री बारा पर्यंत तुम्ही येऊ शकता पाच डिसेंबर पर्यंत. जर उरसाची डेट एक्सटेंड झाली तर आम्ही तसं एक्सटेंड करणार आहोत, कारण की रिस्पॉन्स अजून भरपूर मिळतोय, लोक अजून बाहेर पडलेले नाहीत, त्यामुळे पाच डिसेंबर पर्यंत चालू आहे रात्री बारा वाजेपर्यंत.
क्या बात आहे. म्हणजे अजून दहा दिवस इस्लामपूरकरांच्या हातात आहेत. आपण नक्की या आणि या सुंदर चित्र प्रदर्शन, रांगोळी प्रदर्शन आणि हे जे भन्नाट आपल्याला इफेक्ट बघायला मिळतात त्याचा आनंद घ्या. नमस्कार.